नको आम्हाला लाडकी बहीण,
आम्हाला हवी सुरक्षित बहीण.
नको आम्हाला लाडकी बहीण,
आम्हाला हवी सुरक्षित बहीण.
15 ऑगस्टला आज 8 दिवसांपूर्वी सगळ्यांनी सकाळी फोन उघडले स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा सोशल मीडियावरून देण्यासाठी. पण सोशल मीडिया उघडता क्षणी एक हृदयद्रावक बातमी सगळ्यांच्या समोर आली, ती कॅलकटा रेप मर्डर केसची. ही बातमी समोर आल्यानंतर अशा अनेक बातम्या समोर यायला लागल्या आणि आठवडाभर अशा वेगवेगळ्या विचित्र बातम्या समोर येत होत्या. त्याच्यात बदलापूरची घटना ही खूपच हृदयद्रावक होती. 3 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार म्हणजे आणि या सगळ्या बातम्या समोर आल्यानंतर असं वाटतंय की आपण किती विकृत मानसिकतेच्या जगतात जगतोय, कशा प्रकारची माणसं आपल्या अवतीभोवती आहेत. पण आता ह्या बातम्या समोर आल्या, ह्या बातम्या समोर आल्यानंतर आपण उठाव करणार, मागण्या करणार, निदर्शनं करणार, ही घटना घडून गेल्यानंतर आपण करतो. पण अशा मागण्या करायची वेळ आपल्यावर काय येते हे ह्याचा सखोल विचार आपण कुठपर्यंत करतोय, त्याची तेवढी डेप्थ आपण जाणून घेत नाहीये. अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात होते. माझी आई बरेच ठिकाणी सांगताना एक गोष्ट, एक संदर्भ देत असते की तुम्ही लहान जो मुलगा आहे 1.5-2 वर्षाचा, त्याला खेळताना एक छोटी बाहुली आणून द्या, एक डॉल आणून द्या. त्याला सांगा की हे छोटं बाळ आहे, हिला न्हाऊ खाऊ घाल, हिचे केस विंचर, हिला व्यवस्थित सांभाळ. जो मुलगा लहानपणी एका बाहुलीशी इतके सुंदररित्या खेळलेला आहे तो पुढे जाऊन रेपिस्ट होण्याचे चान्सेस बऱ्यापैकी कमी असतात. जो मुलगा कळता झाल्यापासून आपल्या आईसाठी, बहिणीसाठी, आपल्या मैत्रिणीसाठी मेडिकलमध्ये जाऊन सॅनिटरी पॅड्स खरेदी करतो, त्या मुलाचे पुढे जाऊन रेपिस्ट होण्याचे चान्सेस कमी असतात. त्याच्यानंतर आमचा मुलगा गेम खेळतो, ऑनलाईन गेम खेळतो, मोबाईलवर, कम्प्युटरवर, क्लबमध्ये जाऊन आमचा मुलगा गेम खेळतो, हे सगळ्यांना माहीत असतं. पण ते गेम डिझाईन कशा प्रकारे केले गेलेले आहेत ह्याचा अभ्यास कुणी करत नाही. ते गेम कार रेसिंगचे गेम असतात, त्याच्यात गाड्यांचा वेग भयानक असतो. तो वेग मुलांना कुठेतरी इम्पेशंट बनवत असतो, त्यांचा इम्पेशन्स निर्माण होत असतो. गेममध्ये गाड्यांचे ॲक्सिडेंट्स होतात, त्या ॲक्सिडेंट्स विकृतीला नॉर्मलाईज करतात. तर हा इम्पेशन्स गेममधून निर्माण होणारा हा कुठे ना कुठे मुलांच्या मनात एका विकृतीला जन्म देत असतो. तर आपल्या मुलाच्या मनात अशी विकृती जन्म घेते का हे ह्याच्यावर लक्ष ठेवणं, ह्याच्यावर बारीक लक्ष ठेवणं हे पालकांचं काम आहे. आणि मुख्य म्हणजे की जे तिचं क्लोथिंग काय होतं, तिचं कॉस्ट्यूम काय होतं, तिने घातलेल्या कॉस्ट्यूममुळे त्याला उत्तेजन मिळालं म्हणून हे झालं, हे वाक्य अतिशय बालिश आहे. हे वाक्य बोलणं बंद केलं पाहिजे, कारण असे तर अनेक पुरुष शर्टलेस फिरतात. मग जे पुरुष बनियनवर शर्टलेस फिरतात ते त्यांच्यावर कधी बलात्कार होत नाहीत. मग स्त्रियांना जर स्वतःच्या वासनेवर कंट्रोल असेल तर मग ज्या पुरुषांना स्वतःच्या वासनेवर कंट्रोलच राहत नाही त्या पुरुषांना पुरुष तरी का म्हणावं? तर शेवटी माझी हा बाईट बघणाऱ्या सगळ्यांना एकच कळकळीची विनंती आहे की तुमच्या मुलांचा भावविश्वास जोपावा. आणि सध्या संस्कारी गुणी मुलगी घडवणं ही काळाची गरज नाही आहे, तर योग्य संस्कार असलेला मुलगा घडवणं ही काळाची गरज आहे. आणि त्याचसोबत माझं न्यायव्यवस्थेला एक मुलगी म्हणून सांगणं आहे की सगळ्या आरोप्यांना, अशा प्रकारातल्या, अशा घटनातल्या सगळ्या आरोप्यांना योग्य ती कठोर शिक्षा वेळीच झाली तर आणि तरच आमच्या पिढीचा भारतीय न्यायव्यवस्थेवर विश्वास अतूट राहील.
बदलापूर या ठिकाणची घटना घडल्यानंतरनं मुंबईमध्ये घटना घडते, पुण्यामध्ये घडते, लातूरमध्ये घडते. काल अकोल्यामध्ये 4 ठिकाणी आमच्या लहानग्या मुलींवर अत्याचार झाल्याच्या घटना समोर आलेल्या आहेत. या महाराष्ट्रामध्ये आमच्या आया बहिणी सुरक्षित आहेत का, हा प्रश्न या निमित्तानं उभा राहिलेला आहे. आणि इथले एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे रात्रंदिवस लाडकी बहीण योजना घेऊन लाखो करोडो रुपये खर्च करून महिलांना भुलवायचं आणि झुलवायचं काम करतायत. आमचं या राज्य सरकारला, एकनाथ शिंदेला, देवेंद्र फडणवीसला, अजित पवारांना सांगणं आहे की लाडकी सुरक्षित बहिणा ही योजना तुम्ही बंद करा आणि सुरक्षित बहिणा ही योजना सुरू करा. आमची बहिणा सुरक्षित आली तरच आम्हाला खऱ्या अर्थानं या योजनांचा फायदा आहे, ही आमची भूमिका आहे. त्याचबरोबर संभाजीनगर येथे रामगिरी महाराजांनी आमच्या मुस्लिम धर्मांचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर साहेब यांच्यावर बेताल वक्तव्य केलं आणि धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम केलं. त्याच्या दुसऱ्या दिवशीच नाशिकमध्ये या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जातात, रामगिरी महाराजाच्या मांडीला मांडी लावून बसतात आणि इथल्या संतांच्या केसाला धक्का लागला तर आम्ही ते सहन करणार म्हणतात. इतकं निर्दयी, इतकं माणुसकीहीन असलं सरकार आम्ही आजपर्यंत पाहिलेलं नाही. हा महाराष्ट्र छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. हा संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, अहिल्याबाई होळकर, मा जिजाऊ, मा भीमाई, मा अहिल्या यांचा महाराष्ट्र आहे.